आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha police bharti संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे, त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पोलीस भरतीच्या सर्व अपडेट चॅनलवर तुम्हाला पाहण्यास मिळतील. अपडेट पाहण्यापूर्वी के सागर पब्लिकेशन यांचं होणारच पोलीस कॉन्स्टेबल दोन हजार तेवीसमधील अठ्ठ्याहत्तर प्रश्नपत्रिकांचा संच तुमच्याकडे नसेल तर हे पुस्तक तुम्ही खरेदी करा. या पुस्तकाचा तुम्हाला खूप फायदा होईल येणाऱ्या लेखीसाठी. या पुस्तकामध्ये पाहू शकता अडोतीस प्रश्नपत्रिका जिल्हा ग्रामीण व शहर पोलीसच्या आहेत, तसेच अठ्ठावीस प्रश्नपत्रिका या चालक पोलीसच्या आहेत आणि बारा प्रश्नपत्रिकांचा समावेश एस आर पी एफच्या आहे. तर पहिल्या दहा प्रश्नपत्रिकांची सविस्तर विश्लेषण व स्पष्टीकरणे तुम्हाला यामध्ये पाहण्यास मिळतील. चालू घडामोडीची ही अद्ययावत माहिती यामध्ये दिलेली आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला येणाऱ्या लेखीसाठी या पुस्तकाचा खूप फायदा होणार आहे. हे पुस्तक खरेदी करा. खरेदी करायचं असेल तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. अगदी घर बसल्या देखील तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. तसेच महाराष्ट्रामधील सर्व बुक स्टॉलवर देखील हे अवेलेबल आहे. के सागर पब्लिकेशन यांचं होणारच पोलीस कॉन्स्टेबल दोन हजार तेवीसमधील अठ्ठ्याहत्तर प्रश्नपत्रिकांचा संच खरेदी करा लवकरात लवकर आणि अभ्यास सुरू करा. आणि तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती, नवीन अपडेट, दररोज नवीन जाहिराती, लेटेस्ट घटना तुम्हाला पाहण्यास मिळतात. या सर्व माहितीचा फायदा होणार आहे तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल. आणि दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी देखील टेलिग्रामचा उपयोग होईल. आत्तापर्यंत देण्यात आलेले पुरस्कार, विविध लेटेस्ट घटना यांचा समावेश टेलिग्रामला अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि चालू घडामोडीचा अभ्यास सुरू करा येणाऱ्या परीक्षेसाठी. सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहा, आता आपली मेन आणि महत्त्वाची अपडेट जी आहे police bharti दोन हजार चोवीस संदर्भात. या ठिकाणी पहा, भरती प्रक्रिया जी आहे ती लांबण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आणि भरती प्रक्रिया लांबण्याचं कारण काय आहे तर आचारसंहिता. या आचारसंहितेमुळे पोलीस भरतीची प्रक्रिया लांबणार आहे आणि यामुळेच ग्राउंड जे आहे ते लक्की नक्कीच लांबणार आहे. कधी ग्राउंड सुरू होणार आहे या संदर्भातही आपण माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी ही सविस्तर माहिती या ठिकाणी पहा. जून अखेरीस भरतीचा निर्णय अशा प्रकारची हेडलाईन आहे आणि आचारसंहितेमुळे पोलीस भरती रखडणार. अर्ज नोंदणीनंतर उमेदवारांना बराच अवधी शिल्लक आहे. या अवधीचा सदुपयोग करा, व्यवस्थितरित्या अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला भरतीमध्ये यश मिळेल. पहा, महाराष्ट्र पोलीस दलातील विविध घटकात होत असलेल्या हजारो पदांच्या भरतीकरता तीस मार्चपर्यंत अर्ज नोंदणी झाल्यानंतर पुढील प्रक्रिया रखडणार आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने लेखी व मैदानी परीक्षेचा निर्णय जून अखेरीस होणार.
तर या ठिकाणी पहा, सर्वात महत्त्वाचं त्यांनी सांगितलेलं आहे की आचारसंहितेमुळे जरी भरती प्रक्रिया लांबलेली असली तरी जो पोलीस भरतीचा निर्णय आहे, कशाचा, ग्राउंडचा आणि लेखीचा, तर तो कधी होणार आहे? जूनच्या अखेरीस होणार आहे हा निर्णय. आणि या ठिकाणी police bharti जी आहे ती टप्प्यांमध्ये होणार आहे. दरम्यान निवडणुका निवडणुकानंतर भरतीचा पुढील टप्पा असल्याने या ठिकाणी लेखी परीक्षासह मैदानी चाचणीच्या तयारीकरता उमेदवारांना वाढीव कालावधी मिळालेला आहे. जरी भरती प्रक्रिया लांबलेली असली तरी याचा तुम्ही निगेटिव्ह न विचार करता सकारात्मक रीतीने विचार करा. हा कालावधी तुमच्या अभ्यासासाठी तुम्हाला जास्त मिळालेला आहे असं समजा आणि तुमचा अभ्यास सुरू ठेवा. भरती प्रक्रिया होणारच आहे. शहर पोलीस आयुक्तालयात या ठिकाणी ना एकशे अठरा पदांवरील भरती प्रक्रिया करता आयुक्त संदीप कर्णिक यांनी अधिसूचना जाहीर केलेल्या आहेत. तर कोणत्या ठिकाणच्या? नाशिक या ठिकाणच्या बत्तीस जागांसाठी अधीक्षक विक्रम देश देशमाने यांनी अधिसूचना जारी केलेल्या आहेत. दोन्ही पोलीस दलातील भरती प्रक्रियेतील या ठिकाणी कार्यवाही सुरू आहे. त्यानंतर त्यानुसार तीस मार्चपर्यंत उमेदवारांना अर्ज नोंदणी करता येईल. मात्र आचारसंहिता व लोकसभा निवडणुकांमुळे पोलीस दलातील सर्व घटक बंदोबस्त आणि कायदा व सुव्यवस्थेच्या अंमलबजावणीत व्यस्त आहेत. परिणामी पोलीस भरतीचे पुढील टप्पे राबवणे शक्य होणार नाही. त्यामुळे अद्याप पुढील नियोजन पोलीस दलाने स्पष्ट केलेले नाही. जून महिन्यात लोकसभा निवडणुकीची मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर काही दिवसांनी भरतीचे पुढील टप्पे जाहीर होण्याची शक्यता आहे. तर जून महिन्यामध्ये लोकसभा निवडणुकीची मतमोजणी आहे आणि त्यानंतर मग या ठिकाणी पहा पुढचा जो टप्पा असणार आहे तो असणार आहे मैदानी चाचणी. मैदानी चाचणी तुमची जुलैमध्ये या ठिकाणी ज्या तारखा आहेत त्या तुम्हाला जाहीर होणार जाहीर झालेल्या पाहण्यास मिळू शकतात. जुलैपासून तुम्हाला भरती प्रक्रियेचे पुढील टप्पे जे आहेत ते स्पष्ट होताना दिसणार आहेत. याचाच अर्थ जूनमध्ये निकाल लागल्याच्या नंतर जुलैपासून तुमचं ग्राउंड देखील सुरू होऊ शकतं. या ठिकाणी पहा, त्यानंतर त्या संदर्भात उमेदवारांना सविस्तर कळवण्यात देखील येणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही माहिती दिलेली आहे. आणि सूचनेनंतर कार्यवाही, तर आचारसंहिता लागू असल्याने पोलीस भरतीच्या पुढील टप्प्यातील नियोजनासंदर्भात महासंचालक कार्यालयामार्फत कोणतेही आदेश नाशिक शहर व ग्रामीण पोलिसांना प्राप्त झालेले नाहीत. अर्ज नोंदणी पूर्ण झाल्यानंतर महासंचालक कार्यालयामार्फत पुढील सूचना प्राप्त होतील, त्यानंतरच भरतीचे पुढील टप्पे जाहीर होणार आहेत. दरम्यान नियोजित स्पर्धा परीक्षा ठरलेल्या तारखांना होण्याची शक्यता आहे. मात्र पोलीस भरतीच्या परीक्षांच्या तारखाच तारखाच जाहीर नसल्याने निवडणुकानंतरच भरती प्रक्रिया होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. तर पोलीस भरतीच्या ज्या तारखा आहेत त्या जाहीर झालेल्या नाहीत, त्यामुळे ही भरती लांबणार आहे. जुलैमध्ये पुढची प्रोसेस सुरू होणार आहे. भरती प्रक्रिया कशी होणार आहे तर पहा, तीस मार्चपर्यंत कागदपत्रासह ई स्वरूपात नोंदणी करायची आहे. ही तारीख शंभर टक्के वाढेल. त्यानंतर तुम्हाला जी वेबसाईट आहे ती या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईट मिळत आहे. पोलीस भरतीचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवारांना एकापेक्षा जास्त अर्ज करता येऊ शकत नाहीत. उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज नोंदवू शकत नाहीत. सर्व घटकात एकाच दिवशी लेखी परीक्षा होणार आहे. प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी होणार आहे. शारीरिक चाचणीनंतर एका पदास दहा उमेदवारांची निवड लेखीसाठी करण्यात येणार आहे. पात्र उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा होणार आहे. शारीरिक व लेखी परीक्षेनंतर गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येणार आहे आणि कागदपत्र पडताळणीनंतर अंतिम निवड यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर संपूर्ण रूपरेषा जी आहे ती या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेली आहे. परंतु जे टप्पे आहेत, ज्या तारखा आहेत त्या जाहीर झालेल्या नाहीत. याचं कारण आहे आचारसंहिता. जर आचारसंहितेपूर्वी ग्राउंडची तारीख जाहीर झाली असती तर ग्राउंड झालं असतं, परंतु या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की तारखा जाहीर नसल्या कारणाने भरती प्रक्रिया लांबणार आहे. परंतु जरी भरती प्रक्रिया लांबत असली तरी तुम्हाला जास्तीचा काळ मिळत आहे ग्राउंडच्या सरावासाठी. ज्यांचे ग्राउंडमध्ये मार्क कमी येतात त्यांनी ग्राउंडसाठी सराव सातत्याने सुरू ठेवा. तसेच लेखीसाठी ज्यांना काही प्रॉब्लेम असतील, कमी मार्क पडत असतील तर त्यांनी दररोज एक प्रश्नपत्रिका सोडवा. आपण लवकरच आपल्या टेलिग्रामला देखील police bharti स्पेशल लेखीसाठी अगदी मोफतमध्ये दररोज एक सराव प्रश्नपत्रिका अपलोड करणार आहोत. टेलिग्राम तुम्ही जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल लेखीसाठी. तर या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. धन्यवाद.